काँग्रेस पक्षाचे नेते खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा मालेगावी. काँग्रेस पक्षाकडून स्वागताची जय्यत तयारी. खासदार राहुल गांधी मालेगावी येत आहे, त्यानिमित्ताने त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. त्यांच्या स्वागताचे बॅनर मालेगाव शहरातील चौका चौकात लावण्यात आले आहे. खासदार राहुल गांधी यांच्या उद्याच्या दौऱ्याची रूपरेषा काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर तुषारदादा शेवाळे यांनी सांगितली.
सर, काय सांगाल, राहुल गांधी यांचा मालेगावला दौरा आहे, दौऱ्यासंबंधी काय माहिती?
नमस्कार. आपले देशाचे नेते आदरणीय खासदार राहुलजी गांधी हे उद्या 13 तारखेला नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यामुळे जिल्ह्याचा काँग्रेसचा अध्यक्ष ग्रामीणच्या या नात्याने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्यांचा दौरा साधारणपणे धुळ्याहून चालू होईल सकाळी 8 वाजता दोंडाईच्याहून आणि मग धुळे करत ते साधारणपणे 3 वाजता चाळीसगाव फाटा, जे झोडगे चाळीसगाव फाटा, त्यानंतर आपलं दरेगाव नाका, तिथून मग मालेगाव शहरामध्ये प्रवेश करतील. 3 ते 5 हा साधारणपणे मालेगाव शहरात दिलेला त्यांनी वेळ आहे. त्याच्यामध्ये जुना आग्रा रोडमध्ये ते रोड शो करतील. रोड शो केल्यानंतर त्यांचं एक छोटीशी चौकसभा होईल. त्या चौकसभेला ते मार्गदर्शन केल्यानंतर त्यांचं आगमन छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ होईल. तिथं त्यांचं फटाके व ढोल ताशांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत होईल. त्यानंतर तिथून पुढे महात्मा ज्योतिराव फुले साहेबांच्या पुतळ्याजवळ त्यांचं आगमन झाल्यानंतर तिथं सुद्धा कार्यकर्ते त्यांचं जल्लोषात स्वागत करतील. तिथे ढोल ताशांमध्ये त्यांचं स्वागत केलं जाईल आणि हा रोड शो आपलं मोतीबाग नाक्यामार्गे पुढे सौंदर्याकडे मार्गस्थ होईल. या ठिकाणी ग्रामीण भागातील सर्व शेतकरी, सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व जनता व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतील आणि सगळ्या मालेगाव तालुका नव्हे तर बागलाण, नांदगाव, मनमाड, शेजारचे देवळा, कळवण या सगळ्या भागातील कार्यकर्त्यांना याचा अतिशय आनंद झालेला आहे आणि अतिशय उत्स्फूर्तपणे सगळे या ठिकाणी येणार आहे. आणि त्याचबरोबर 14 तारखेला सकाळी 9 वाजता राहुलजी गांधी व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या समवेत उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे माननीय संजय राऊत साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक शेतकरी परिषद संवाद चांदवडला होत आहे आणि त्या ठिकाणी पण आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि राहुलजींचा हा दौरा कसा यशस्वी होईल आणि याचे संपूर्ण देशामध्ये कसा मेसेज जाईल याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी व मदत करावी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.